असणार नाही. या निवडणुकीमध्ये आपण हे देखील बघितलं कशा प्रकारची एक वेगळी सूज या ठिकाणी होती. आणि मला खरं म्हणजे एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं. बघा, कधी कधी पक्ष फुटतात, पक्ष वेगळे होतात, एकमेकांशी पटत नाही, पण ज्यांनी जाज्वल्य हिंदुत्व सांगितलं ते हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धव ठाकरे हेही जेव्हा हिरव्या झेंड्याच्या तालावर नाचताना मी बघितले त्यावेळी मला मनापासून दुःख झालं की आता या ठिकाणी खरं म्हणजे कोणाकडनं आपण अपेक्षा करावी. आणि म्हणून आमचा विरोध कुठल्या जातीला धर्माला नाही आहे, आमचं म्हणणं एवढंच आहे, लांगुल चालन चालणार नाही, लांगुल चालन आम्ही खपवून घेणार नाही. सगळ्यांना या देशात समान अधिकार असेल, सगळ्यांना समान संधी असेल, पण एका वर्ग विशिष्टाला पकडून यांच्या मतांच्या भरोश्यावर आम्ही निवडून येऊ असं जर कोणी सांगत असेल तर त्याला कधीतरी आपण उत्तर देणार आहोत की नाही हा प्रश्न आज आपल्या सगळ्यांना या ठिकाणी त्याचं उत्तर द्यायचं आहे. आणि म्हणून मी आपल्याला ही विनंती करण्याकरता आलो आहे.
हिरव्या झेंडा टाकला हॅलो.
हे जे काही या ठिकाणी झालं ना, हा संयोग नाही आहे, हा एक प्रयोग आहे. पहिल्यांदा प्रयोग केला कर्नाटकात, तिथे यशस्वी झाले, मग प्रयोग केला भारतामध्ये आणि आता महाराष्ट्रातही तोच प्रयोग करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. पण मला विश्वास आहे, आज ज्या प्रकारे आपलं सरकार